मोठी बातमी. नेहमी आपल्या वक्तव्यांनी चर्चेत राहणाऱ्या अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. एका जुन्या प्रकरणात उच्च न्यायालयाने मंत्री अब्दुल सत्तार यांची 2 महिन्याच्या आत चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. काही 2 महिन्यांपूर्वी सत्तार यांच्या विरोधात एकाच वेळी 5 फौजदारी तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. कृषी प्रदर्शन भरवण्यासाठी जमिनी सपाटीकरण करून त्यावर अवैधरित्या ताबा केल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला होता. उच्च न्यायालय यांनी महाराष्ट्राचे मुख्य सचिव यांना कॅबिनेट अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार अब्दुल नबी यांची चौकशी प्रकरणात 8 आठवडे म्हणजेच 2 महिन्याच्या आत कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. मंत्री अब्दुल सत्तार सिल्लोड सोयगाव विधानसभामध्ये सन 2008 ते 10 साली आमदार असताना त्यांनी अंधारी, अंभई, सोयगाव व फडपूर या 4 गावांमध्ये सामाजिक सभागृह बनविण्यासाठी जवळपास 45 लाख रुपये शासकीय निधी उपलब्ध करून दिला होता. परंतु सदर निधीचा वापर सामाजिक सभागृह बनविण्यासाठी न करता त्यांच्या खाजगी शैक्षणिक संस्थेच्या शाळेच्या खोल्या बनवण्यासाठी या निधीचा वापर करण्यात आला, असा आरोप आहे.